आलेले आपल्या शाळा व्यवस्थापन समितीचे सर्व कार्यकर्ते, आजी माजी अध्यक्ष, त्याचप्रमाणे व्यवस्थापन समितीचे सर्व मेंबर, त्याचप्रमाणे ग्रामपंचायत सदस्य या ठिकाणी सर्वजण उपस्थित आहेत आणि हा आनंदोत्सव मोठ्या आनंदाने आपण या ठिकाणी हॅलो हॅलो खूप छान दहीहंडी कार्यक्रम या ठिकाणी संपन्न केलेला आहे. ज्या वेळेला कान्हा गोकुळात खेळत होता आणि त्याच्या लीला संपूर्ण भारतवर्षात गाजत होत्या, त्या काळापासून हा गोपाळकाला आपण साजरा करतोय. गोकुळाष्टमीचा दिवस असतो, त्या रात्री श्रीकृष्णाचा जन्म हा तुरुंगात झालेला आहे. देवकी मातेच्या पोटी वसुदेव आणि देवकीचा हा सुपुत्र तुरुंगात जन्माला आला, परंतु रात्रीच्या आल्यामुळं त्या यमुनेच्या प्रवाहातून खूप पाणी होतं, खूप पाऊस होता, कारण हा कालखंड पावसाळ्याचाच आहे आणि त्या पावसातून श्रीकृष्णाला सुरक्षित ठिकाणी पोहोचवण्यासाठी वसुदेव यमुना नदी पार करून गोकुळात पोहोचले आणि नंदराजाच्या घरी श्रीकृष्णाला ठेवलं. यशोदा मातेने त्याचं संगोपन केलं आणि तिथून त्यांची मुलगी घेतली आणि ती कारागृहात नेऊन ठेवली. कंसाने नंतर तिला मारण्याचा प्रयत्न केला, परंतु ती मुलगी कंसाच्या हातातून सटकली आणि तिने आकाशवाणी केली की कंसा, तुझा तुला मारणारा जन्माला आणि तो मोठ्या आनंदाने वाढतोय, लवकरच तुझा मृत्यू झाल्याशिवाय राहणार नाही. कंसाची पाप भरल्याच्या नंतर कंसाचा मृत्यू श्रीकृष्णाने केला आणि तेव्हापासून हा श्रीकृष्ण गोकुळाष्टमीचा काला, त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी गोपाळकाला मोठ्या आनंदाने साजरा करतात. आता आपण वाढदिवस साजरा करतो, परंतु हा खऱ्या खऱ्या अर्थानं श्रीकृष्णाचा वाढदिवसच आहे आणि तो मोठ्या आनंदाने आपण आणि गोपाळकाला करून साजरा करतो. सकाळी सकाळी सगळे हे गोपाळ तरुण मंडळ गावागावांमध्ये जातात आणि आपल्या दहीहंडीचा थर लावतात आणि त्या ठिकाणी दहीहंडी फोडली जाते, कृष्णाचं स्मरण केलं जातं आणि खूप असा आनंदोत्सव या निमित्ताने सुरू करतोय. आज मुंबईत, पुण्यात किंवा मोठ्या शहरांमध्ये आपण गोपाळकाल्याचं स्वरूप पाहतो. अतिशय मोठमोठाले दहीहंडी पथकं त्या ठिकाणी असतात. दहा दहा थरांपर्यंत त्या ठिकाणी दहीहंडी लागलेल्या आपण पाहिलेल्या आहेत. आजही आपल्या शाळेमध्ये खूप मोठा आनंदोत्सव या ठिकाणी साजरा झाला, संपन्न झाला. आपल्या मुलांनी सुद्धा या ठिकाणी दोन तीन थरांपर्यंत दहीहंडीचे थर लावले आणि या ठिकाणी आनंदोत्सव साजरा केला. यानंतर आमच्या पौर्णिमा थोडीशी गोपाळकाल्याविषयी माहिती सांगतील. या.
हातवर.